अत्यंत महत्त्वाची बातमी या घडीची, सरकारनं निवडणुकीआधी मराठा समाजासोबत मुस्लिमांना आरक्षण असल्याची माहिती दिलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिलेली आहे की मराठा आरक्षणासोबत मुस्लिमांना सुद्धा आरक्षण दिलं जाईल. राज्य सरकारने असा विचार केलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिलेली आहे. आधी मराठा समाजाबरोबरच मुस्लिमांना सुद्धा आरक्षण दिलं जाईल अशी माहिती दिलेली आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी. आत्ताची या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जयेश वाणी यांच्याकडून. जयेश, काय अधिक माहिती मिळते आहे? उपमुख्यमंत्री अजित पवार काय बोललेत या सगळ्या संदर्भात?
बघा, आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका पत्रकार परिषदेदरम्यान अशी घोषणा केली की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यावरती अनेक विषयांवरती चर्चा चालू असल्यामुळे ताबडतोबीने निर्णय होऊ शकत नाहीये. मात्र त्यामध्येच आम्ही मराठा आरक्षणाबरोबरच मुस्लिमांनाही आरक्षण देण्यासंदर्भातला विचार करत असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर अशी मुस्लिम आरक्षणाची जर सोय महाराष्ट्रामध्ये झाली किंवा असं जर मुस्लिम आरक्षण महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आलं तर देशातलं ते दुसरं असं राज्य असेल ज्या राज्यात मुस्लिम आरक्षण अस्तित्वात येऊ शकतं.
नक्कीच. काय हे उपमुख्यमंत्री अजित पवार जे काही म्हणाले त्याचे काय संकेत मिळत आहेत, काय त्याचे परिणाम होतील, काही फायदा होऊ शकतो का काँग्रेस राष्ट्रवादीला?
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला या निर्णयामुळे फायदा होऊ शकतो, कारण की आजपर्यंत असं बघितलं गेलं की जेव्हा जेव्हा मायनॉरिटी कम्युनिटी अल्पसंख्याक काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठीमागे उभे राहिले आहेत तेव्हा तेव्हा त्यांनी भक्कम आघाडी निवडणुकांमध्ये मिळवलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे मोदी, दुसरीकडे आप सारखा राजकीय पक्ष, उदयोन्मुख राजकीय पक्ष, महाराष्ट्र निर्माण सेनेसारखी महाराष्ट्रामध्ये
नक्की जयेश, तुम्ही असेच दूरध्वनीवरून संपर्कात राहा. मराठा समाजाचे नेते विनायक मेटे दूरध्वनीवरून आपल्या संपर्कात आहेत. विनायक मेटे, आपण काय सांगाल, मराठा समाजासोबतच मुस्लिमांना आरक्षण देण्याचा विचार करताय सरकार?
आणि कसं आहे की आम्ही शिवसंग्रामच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजातील गरीब लोकांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळावं याकरता आम्ही प्रयत्न करत आहोत. पण ते करत असताना आम्ही हे सुद्धा म्हणतोय की आज ज्यांना ज्या ज्या वर्गाला घटकाला आरक्षण मिळतंय ते मिळालं पाहिजे. आणखीन सुद्धा काही त्यांना द्यायचं असेल तर द्या, परंतु ज्यांना मिळत नाही असा जो काही समाज आहे, घटक आहे, वर्ग आहे, त्याच्यामध्ये मग मराठा समाज असेल, मुस्लिम असेल, ब्राह्मण असेल किंवा अन्य काही वर्ग असेल, याच्यामधले सुद्धा जे गरीब आहेत यांना सुद्धा त्या समाजाने मागणी केली तर मात्र त्यांना आरक्षण द्यायला आमची काही हरकत नाही, पण त्या समाजानं मागणी करणं गरजेचं आहे आणि त्या समाजाने आपल्याला कशामध्ये आरक्षण हवंय ते सांगणं अत्यंत आवश्यक आहे. जसं आम्ही मराठा समाजाने सांगितलेलं आहे की आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण हवं आहे, 25% आरक्षण हवं आहे, तसं त्या त्या समाजाने सांगावं, बोलावं आणि त्याचं पुढे यावं आणि त्याचा सरकारनं विचार योग्य असेल तर करावा, त्याला आमचं काही ना नाहीये.
बर, नक्की नक्की. विनायक मेटे, धन्यवाद आपण जय महाराष्ट्राशी बोलल्याबद्दल. नवाब मलिक राष्ट्रवादीचे दूरध्वनीवरून आपल्या संपर्कात आहेत. नवाब मलिक, आपली काय भूमिका आहे? उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिली आहे की मराठा समाजासोबतच मुस्लिमांना सुद्धा आरक्षण देण्याचा विचार सरकार करत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गेली 5-6 वर्षापासून ही भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यासोबत मुस्लिम समाजाला पण आरक्षण दिलं पाहिजे. सच्चर समितीचा अहवाल, मग रंगनाथ मिश्रा कमिशनची रिपोर्ट, या सगळ्या पार्श्वभूमीवर पक्षाने अगोदर ठरवलं होतं की मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याबाबत आम्ही अनुकूल आहोत. केंद्रामध्ये काही निर्णय झाले, ते ज्या पद्धतीने सगळं शिफारशी झाली होती ते करण्यात आली नाही. मुस्लिम समाजाची पण हालत ज्या सच्चर समितीच्या अहवालामुळे सगळी परिस्थिती समोरच आलेली आहे. पक्षाची भूमिका तीच आहे आणि सरकारकडे आमची भूमिका ज्या पद्धतीने होती ते आम्ही समोर कॅबिनेटमध्ये काम करत असताना, सरकारमध्ये काम करत असताना समोर ठेवलीच आहे आणि मला वाटते सरकार त्याच्यावर योग्य निर्णय घेईल.
नक्की. नवाब मलिक, मात्र मराठा समाजाचं आरक्षण जे आहे त्याचा मुद्दा अनेक वर्षांपासून चर्चेत आहे आणि अशा वेळेला मुस्लिमांच्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो काय भूमिकेतनं पुढे आलेला आहे किंवा त्यामागचा विचार काय आहे राष्ट्रवादीचा?
6 वर्षापूर्वीच पवार साहेबांनी जाहीर केला होता की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. आता सच्चर समितीचा रिपोर्ट आहे, रंगनाथ मिश्रा कमिशनचे रिपोर्ट आहे, त्याच्या आधारावर या समाजाला पण आपण काही विचार केला पाहिजे ही भूमिका पक्षांतर्गत चर्चेत आली. मग मागच्या 5 वर्षापूर्वी हे केलं पाहिजे अशी आम्ही भूमिका घेतली. वारंवार पाठपुरावा आमचे सुरूच होता की मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे, त्याचसोबत मुस्लिम समाजाचा पण विचार केला पाहिजे ही भूमिका पक्षाची होती. आता दोन्ही प्रश्न मागे लागत असतील तर आम्ही त्याचे स्वागत करणार आहे.
नक्की, धन्यवाद जय महाराष्ट्राशी बोलल्याबद्दल. राष्ट्रवादीचे प्रवक्ता ज्येष्ठ नेते नवाब मलिक दूरध्वनीवरून आपल्या संपर्कात होते. आपण पाहतो आहोत की मराठा समाजासोबतच मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यासोबतच मुस्लिमांना आरक्षण देण्याचा विचार सरकार करतंय असं बोललं गेलंय. अर्थातच यानंतर जी चर्चा होईल ती राजकीय फायद्यासाठी अशा प्रकारे मुस्लिमांना आरक्षण देण्याचा मुद्दा पुढे येतोय, चर्चेत येतोय, अशा स्वरूपाची टीका होईल. मात्र आता आपण पाहिलं की काय नेमके मुद्दे आहेत. 2 वर्ष आधीपासून राष्ट्रवादी या मुद्द्यावर चर्चेत होती. हा मुद्दा राष्ट्रवादीने आपल्याकडून मांडलेला होता की मुस्लिमांना सुद्धा आरक्षण मिळायला हवं आणि त्या अनुषंगाने आम्ही सातत्याने पाठपुरावा सुद्धा केला असं नवाब मलिक राष्ट्रवादीचे प्रवक्ते आपल्याला सांगत होते. त्याआधी आपण विनायक मेटेंशी बोललो आणि ते सुद्धा म्हणाले की सगळ्यात ज्या बाजू आहेत, सगळ्यात जे धर्म आहेत किंवा पंथ आहेत त्यांना आपापल्या परीने जो काही वाटा आहे तो मिळायला हवा, मात्र त्यांच्याकडून त्या समाजाकडून ती मागणी व्हायला हवी असंही विनायक मेटे यांनी म्हटलेलं आहे. इतर दुर्लभ समाजाच्या आरक्षणाला हरकत नाही असं विनायक मेटे म्हणाले आणि त्या त्या समाजाच्या नेत्यांनी मागणी करायला हवी आरक्षणासंदर्भातली असंही ते म्हणाले. मराठा आरक्षणासंदर्भात जो मुद्दा आहे तो सुद्धा त्यांनी मांडला की आम्ही गेली अनेक वर्ष या संदर्भात मागणी करतो आहोत आणि येत्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे ओबीसी अंतर्गत त्यांना जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो समोर यावा आणि त्याचा आता सकारात्मक विचार होईल असंही विनायक मेटे म्हणतायत. सरकारनं निवडणुकीआधी मराठा समाजासोबत मुस्लिमांना आरक्षण देण्याचा विचार करत असल्याचं म्हटलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना लक्ष्य केलं. आता तरी लोकांना आवडतील असे निर्णय घ्या असा सल्ला अजित पवारांनी दिलाय. तसंच सरकार अधिक गतिमान करण्याची आवश्यकता असल्याचं अजित पवार यांनी या बैठकीत म्हटलंय. आदर्श अहवालाच्या गोंधळानंतर अधिकारी नाउमेद झाले असल्याचं अजित पवार म्हणाले. राज्य मंत्रिमंडळाची बैठक बंद दरवाजा आड ही बैठक घेण्यात आली आणि त्याचबरोबर बैठकीतले मतभेद पुढे येऊ नयेत यासाठी अधिकाऱ्यांना बाहेर काढण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वीज दरवाढ संदर्भात निर्णय घेण्याची शक्यता सुद्धा होती, पण या बैठकीमध्ये कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले नाहीत. कोल्हापूरच्या टोल प्रश्नी मुख्यमंत्र्यांनी बोलावलेली बैठक तोडग्याविनाच संपली.